तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
Baglan तालुक्यातील नामपूर शहरात मालेगाव रस्त्यावरील तुळजाई नगरमध्ये बंद असलेल्या बंगल्याचे कुलूप कोयंडा तोडून चोरट्यांनी 3 लाखांहून अधिक किमतीचे सोने व रोख रक्कम घेऊन पोबारा केला. भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नामपूर शहरातील तुळजाई नगरमधील रमेश मगर हे त्यांच्या कुटुंबियांसह नातेवाईकाच्या विवाह कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेले असताना घर बंद असल्याचा फायदा घेत भर दुपारी चोरट्यांनी मगर यांच्या बंगल्याच्या पाठीमागील दरवाजाची कडी कोयंडा तोडून बंगल्यात प्रवेश केला. कपाट फोडून त्यातील सोन्याच्या दागिन्यांसह लहान मुलांच्या सोन्याच्या वस्तू व रोख रक्कम घेऊन पसार झाले. मगर कुटुंबीय घरी आले असता घरात चोरी झाली असल्याचे समजताच त्यांनी पोलिसात कळविले. जायखेडा पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून तपास सुरू केला आहे. भर दिवसा झालेल्या या चोरीमुळे शहरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. नामपूर शहरात रस्त्याच्या कडेला व्यवसाय करणारे तसेच फेरीवाल्यांची बंद घरांवर नजर असते. त्याच्याविना चोरी होऊ शकत नाही असा अंदाज वर्तविला जात आहे. पोलिसांना माहिती असताना देखील त्यांचे या घटनांकडे दुर्लक्ष होत असल्याचीही दबक्या आवाजात चर्चा होत आहे. पोलिसांनी चोरीचा छडा लावावा, अन्यथा पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
I News.